जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, जागृत करून सोडावे सकळ जन. आपले जगच्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांना प्रणाम. श्रोते हो, महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी विदर्भामध्ये लोकसभेचं मतदान झालं आणि देशभरामध्ये एकशे दोन ठिकाणी मतदान पार पडलं. मतदानाची टक्केवारी काय फार उत्तम म्हणावी अशी नाही आहे, पण ठीक आहे, आत्तापर्यंत ती कधीतरी कमी कधीतरी जास्त वगैरे होत आलेली आहे. धोधो मतदान झालं आहे असं आपल्याकडं नाही. कदाचित उन्हाळ्याचा थोडा परिणाम असेल, परंतु त्याहीपेक्षा मला असं स्वतःला वाटतं की फार काही ईर्ष्या आणि चुरस या मतदान देण्यामध्ये किंवा या लढाईमध्ये नाहीच आहे. त्यामुळे एकतर्फीच मोदी निवडून येणारच आहेत, काय भाजपच येणार आहे, काय तेही असेच, हे तर कुठं चांगले आहेत, यांच्यात तर कोण नाहीच, विरोधक आहेतच कुठं, अशी काहीतरी एक उदास अशी कळा लोकांच्या विचारावर आहे का काय कुणास ठाऊक आहे. त्यामुळं मतदान कमी होण्याची शक्यता. मला या निवडणुकीमध्ये सगळ्यात एक जागा जी आहे लोकसभेची त्याबद्दल जरा जास्त काय म्हणूया आपुलकी असेल, थोडंसं मला विकल म्हणतो ना तसं वाटलं. ती जागा म्हणजे kolhapurची. kolhapurला shahumaharaj Chhatrapati हे काँग्रेसच्या बाजूनं उभा राहिलेले आहेत आणि ही परिस्थिती आता एवी तेवी त्यांचं राजेपद संपलेलंच आहे आणि तेही एक या लोकशाही देशाचे साधारण नागरिकच ठरतात. हे सगळं जरी मान्य केलं तरीसुद्धा त्यांच्या गादीबद्दल आणि त्यांच्या एका स्थानाबद्दल kolhapurमध्ये किंवा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये एक आदराचं स्थान आहे. याचा फायदा करून घेण्यासाठी कदाचित त्यांना उमेदवारीची भर घालून उभं केलं गेलं असेल, परंतु उभं राहिले तरीसुद्धा ते अपक्ष वगैरे न राहता काँग्रेसच्या बाजूने उभे राहिलेले आहेत. आजच्या काँग्रेसची जी काही नेतृत्व गुण आपण ज्याला म्हणतो, मग ते राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, खरगे असतील, त्यांची विचारसरणी असेल. अहो, मुख्यतः शिवाजी महाराजांचं घराणं हे रामापर्यंत पोचलेलं सूर्यवंशी घराणं आणि रजपूत घराणं ते. आमचा संबंध, आमचा पूर्वज हा रामचंद्र आहे प्रभू असं मानणारं हा शिवाजी महाराजांचा वंश आणि त्या वंशाची ही दोन घराणी, दोन गाद्या म्हणूया आपण त्याला. एक म्हणजे साताऱ्याची पहिल्या शाहूंची आणि दुसरी ही kolhapurची ताराऊ राणींची. आता ह्या दोन गाद्यांपैकी kolhapurचं जे प्रकरण आहे ते तसं संपन्न घराणं. त्याचं कारण राजर्षी छा शाहू जे होते आधीच्या पिढीतले, म्हणजे एकोणीसशे बावीस पंचवीस सालच्या आधीचे, त्यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये आज सगळीकडं उदो उदो होतो, त्यांचं नाव घेतलं जातं, त्यांची धोरणं, त्यांचे अस्पृश्यांबद्दलचे काही प्रवाह, काही अंमलबजावणी त्यांनी केलेली, ही सगळी पुरोगामित्वाची लक्षणं. ते उत्तम संस्कृतचे, इंग्रजीचे जाणकार होते आणि एवढा मोठा राजा, खेळ, संगीत सगळ्याला प्रोत्साहन. kolhapur संस्थान हे त्या दृष्टीनं महाराष्ट्राच्या आदराचं स्थान बनलेलं आणि तिथले आजचे शाहूराजे हेही त्या आदराला पात्र ठरलेले होते. त्यांचंही शिक्षण, त्यांची व्युत्पन्नता, त्यांचं वाचन, त्यांचे विचार, त्यांचं व्यक्तिमत्व हे सगळंच त्या गादीच्या वारसाला शोभेल असंच होतं. परंतु ह्या निवडणुकीच्या झकाझकीमध्ये ते का उतरलेत हा एक माझ्यापुढं तसा बिकटच प्रश्न आहे. ही ही जागा किंवा ही निवडणूक हे लोकांचे प्रतिनिधी कसले? अहो, हे तर त्या गादीचे वारस म्हणजे आमचं आदराचं स्थान आहे, त्यांनी ह्या स्पर्धेत उतरावं. आणि आता एकदा ते लोकशाही पद्धतीनं या स्पर्धेत उतरलेलेच आहेत म्हटल्यानंतर आरोप प्रत्यारोप वगैरे वगैरे होणार. आता त्यांच्याच बाबतीत जो पहिला सणसणीत आरोप झाला त्याच्यामुळं kolhapurच्या लोकांच्या नाकाला मिरच्या झोंबल्या की महाराजांबद्दल हे असं उद्गार वगैरे वगैरे. आता एकदा तुम्ही ह्या गदारोळात उतरलाय म्हटल्यानंतर हे सगळं सहन करणं आलं. त्याचं कारण त्यांचं पद हे ज्या एका उच्चस्थानी होतं, आदरस्थानी होतं, ते खाली आलं आणि ते सर्वसामान्य उमेदवाराप्रमाणे या निवडणुकीत, या स्पर्धेत उतरले. shahumaharaj हे कुस्तीचे शौकीन आहेत आणि ते कुस्तीगीरही आहेत असं ऐकलं. आता कुस्तीमध्ये जेव्हा समोरचा पैलवान भिडायला येतो त्यावेळेला काय शाहू महाराजांच्याबद्दल आदर म्हणून तो पैलवान पडतो किंवा माघार घेतो असं नाही, तोही इरेसरीनं खेळणार, तोही डाव प्रतिडाव करणार हे नक्की आहे. जेव्हा स्पर्धेमध्ये खेळामध्ये माणूस उतरतो त्यावेळेला काही अशी आदरस्थानं कोणती, वयाचं काय भान आहे का, शिक्षण किती झालं, असला काही विचार होत नसतो आणि होऊही नाही. समोरासमोर दोन उमेदवार आहेत, दोन्ही तुल्यबळ आहेत असं म्हणूया क्षणभर. भले निवडून आले तर लोकांच्या आदर आणखीन वाढेल. आत्तापर्यंत त्यांनी लोककल्याणाची, प्रतिनिधित्व स्वरूपाची काही कामं केली ही काही फारशी कानावर नाही आहेत, पण उद्याला कदाचित ते लोकप्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये गेले आणि त्यांनी काही उत्तम काम केलं तर आम्हाला हवंच आहे. पण मला एक ज्याला आपण काळजीची व्यथा असं म्हणूया ती अशी की शाहू महाराजांचा पराभव झाला तर काय? शाहू महाराजांचा पराभव होणं हे आम्हालाही झोंबण्यातलं आहे आणि तो होऊ शकतो हे काही नाकारण्यात अर्थ नाही ना. एक तर शाहू महाराजांच्याबद्दल असलेला आदर आणि दुसरी बाजू जी अशी आहे की रामाच्या संदर्भामध्ये रामलल्लाची जी प्रतिष्ठापना झाली त्यामध्ये काँग्रेसनं जी भूमिका घेतली त्या बाजूनं shahumaharaj आता उतरलेत. काँग्रेसनं शा रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेमध्ये पूर्णतः सहभाग घेतलाच नाही, पूर्ण अलिप्तता राहिली, किंबहुना त्याला विरोधच केला.
आणि त्या वंशातले हे राजघराणं आणि त्याच बाबतीत काँग्रेसच्या बाजूनं ते लढाईला उतरत आहेत, हे कसं काय त्रांगडं जमवायचं वैचारिक, असा तो माझ्यापुढं प्रश्न आहे. मला तर नेहमीच प्रश्न पडतो की आत्तापर्यंत माधवराव सिंधिया किंवा ज्योतिरादित्य सिंधिया हे संस्थानिक होते, किंवा परवा परवापर्यंत किंवा आजही उदयनराजे ही सातारची गादी, तेही परवा परवापर्यंत तिकिटाची वाट बघत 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 बसले होते. ते लढाईला उतरणार, तिकीट कोण का देना, अशी त्यांची एक भूमिका होती. परंतु ही सगळी राजे महाराजे मंडळी काही काळापूर्वी हे संस्थानिकांचा एक स्वतंत्र पक्ष होताच नेहरूंच्या काळामध्ये, त्यामध्येही सगळे संस्थानिक आणि बडी बडी मंडळी होती. पण आज त्यामध्ये अगदी सुरुवातीला काश्मीरचे महाराज जो हरिसिंग होता, त्यांचे चिरंजीव करणसिंह हे तर इंदिराजींच्या मंत्रिमंडळामध्ये नेहरूंच्या काळामध्ये काँग्रेसचे एक नेते आणि मंत्रीसुद्धा होते. फक्त काय होतं की ही संस्थानिक सगळी मंडळी आणि शाहू छत्रपतींचं घराणं, विशेषतः आजचे shahumaharaj, हे ह्या निवडणुकीच्या गदारोळाला आणि या झंगटाला सर्वस्वी पात्र नाहीत, किंबहुना त्यांनी ह्यात पडायला नको होतं अशी माझ्यासारख्या त्यांच्या चाहत्यांची इच्छा आहे असं म्हणायला काय हरकत नाही. त्यांचे चिरंजीव संभाजीराजे हे मागच्या वेळेला अगदी ते इरेसरीला पडले होते, उमेदवारी मिळायला हवी म्हणत होते, राज्यसभेवर जाण्याची त्यांची इच्छा होती, त्यात गैर काहीच नाही. आज अनेक संस्थानिक आणि राजे महाराजे हे लोकशाहीमध्ये प्रतिनिधित्वासाठी धडपडत आहेत, कारण हे प्रतिनिधित्वासाठी धडपड म्हणजे शेवटी लढाई आहे आणि तो पैशाचा खेळ आहे. आज शाहू महाराजांची संपत्ती जरी तीनशे कोटी जाहीर झाली असली तरी प्रत्यक्षात ती कागदापत्री असलेली आहे. प्रत्यक्षात जर ती जमीन किंवा ते राजवाडे किंवा यांची किंमत बाजार दर म्हटला तर त्याची कितीतरी पटीनं जास्त होईल. त्यांची संपत्ती जास्त आहे म्हणून आदर नाही आहे. अंबानींना जो संपत्ती असलेल्याबद्दल मोठेपणा मिळतो तो काही इथं शाहू महाराजांना नाही आहे. किंवा जागोजागी जे संस्थानिक आहेत, मग ते औंधचे असतील, सांगलीचे असतील आणि कुठले डफळापूरचे असतील आणि कुठले जतचे असतील, हे छोटे मोठे जरी संस्थानिक किंवा छोटे मोठे जहागीरदार असले तरी त्यांच्या प्रती तिथल्या प्रजेची एक आदरभावना निर्विवादपणानं आहेच. किंबहुना मंडलिकांच्या बाबतीत सुद्धा ती आहे, ते सरदार घराणं. असे अनेक राजे महाराजे जर ह्या निवडणुकीला उतरले तर त्यामध्ये लोकशाहीचा विजय आहे असंही एका परीनं म्हणता येईल. परंतु त्याच्या उलट हा लोकशाहीचा विजय असला तरी आजपर्यंत आपल्या ज्या सरंजामशाहीतल्या मानसिकता डोक्यामध्ये बसलेल्या आहेत त्याच्याशी हे जुळत नाही. आता shahumaharaj आजचे जे उतरलेले आहेत त्यांच्याविषयी काम काय त्यांचं, त्यांनी कुठं काही भाषणं केली आहेत का, त्यांनी कुठं काही पराक्रम केलेत का, त्यांनी कुठं काही संस्था उभ्या केल्यात का, त्यांनी काही साखर कारखाने उभे केलेत का, असे सगळे प्रश्न आता त्यांच्या निवडणुकीच्या संदर्भात उभे राहिले. मला नेहमी असं वाटतं, परवा परवापर्यंत माझी तशीच अपेक्षा होती की kolhapurचे आजचे shahumaharaj हे एक उच्चस्थानीचा उच्चभ्रू असा आदरस्थानी असलेला एक मोठा माणूस आहे.
म्हणजे तसा विचार केला तर आपण जेव्हा देवदैवतांच्या बाबतीत बोलत असतो तेव्हा त्या देवीनं या राक्षसाला मारलं, त्या शंभू महादेवानं अवतार घेतला आणि विष्णूनं अवतार घेतला आणि त्या राक्षसाला मारलं वगैरे अशा काहीतरी कथा आपण ऐकत असतो. मला नेहमी वाटतं की दत्त महाराजांच्या दृष्टीनं त्यांच्या खात्यावर पराक्रम कुठला आहे? त्यांनी काही कुठल्या राक्षसाला मारलं नाही, त्यांनी काय फार मोठे चमत्कार केलेत असं नाही, त्यांनी काय कुठं उपदेश केल्याचं काही नाही. मग दत्त महाराज हे जसा एक यती अवतार आहे आणि त्यांचं असणं हेच समाजाचं सामर्थ्य आहे. तसं मला या शाहू महाराजांच्याबद्दल वाटत होतं की त्यांचं kolhapurच्या गादीवर विराजमान असणं हेच kolhapurच्या एका प्रतिष्ठेचा भाग होता. माझ्याही दृष्टीने तो होता, कारण त्यांचं शिक्षण, भाषण, इंग्रजी वगैरे वगैरे व्यासंग हे सगळं प्रचंड मोठं आहे. परंतु आज ते खाली उतरून जेव्हा स्पर्धेला उतरले आणि तेही तेही राहुल गांधी किंवा या काँग्रेसवाल्यांची जी आजची धोरणं आहेत, विशेषतः त्यांचाच पूर्वज जो मानला जातो तो प्रभू रामालाच त्यांनी विरोध केलेला. राम ही संकल्पना प्रत्यक्ष नाही आहे, वास्तव नाही आहे असं त्यांनी ॲफिडेव्हिट घातलेलं आहे कोर्टामध्ये, आणि त्याचा वारस किंवा त्याचा वंशज हा आज त्याच पक्षाच्या बाजूनं उभा राहतो, हे जरा कुठं बसत नाही आहे गणित, असं मला वाटलं. आणि म्हणून shahumaharaj उतरले, आज लोकशाहीचा तो सन्मान आहे, त्यांनी काय सगळं केलं, सगळं सगळं बरोबर आहे. एक वेळ मोदी काहीतरी बोलले, एक वेळ त्या राष्ट्रपती काहीतरी बोलल्या, कोणीतरी संस्थानिक बोलले, ते ज्योतिरादित्य किंवा उदयनराजांसारखे किंवा त्या म्हैसूरच्या महाराजांसारखे कोणीतरी काहीतरी बोलले, ते लोकशाहीमध्ये उतरले, हे ठीकच होतं. ह्या राजे महाराजांनी एक आपलं उच्चस्थान हे जसं एक लोकांच्या मनामध्ये प्रतिस्थापित केलेलं होतं, त्याला कुठंतरी मनामध्ये माझ्या तरी चरा उमटला आणि अरेच्या वाटलं, अरेच्या हे बरं नाही झालं असं वाटलं. आपल्याला काय वाटेल ती गोष्ट ज्याची त्यानं ठरवावी, प्रत्यक्षात ते स्वतः shahumaharaj स्वतः हे व्युत्पन्न आहेत, विचारी आहेत, व्यासंगी आहेत, सगळं आहे, त्यामुळे त्यांनीही काहीतरी विचार केलेला असेल. पण पुन्हा एक बारीक शंका उत्पन्न होते की जर पराभव झाला तर एवढ्या मोठ्या व्यक्तीचा पराभव झाल्यानंतर ते काही आपल्याला बरं वाटणार नाही आणि निवडून आले तरी बरं नाही वाटणार. म्हणून मला असं वाटतंय की या पदाबद्दल, त्या व्यक्तीबद्दल, त्यांच्या उंचीबद्दल पूर्णतः सन्मान आणि आदर व्यक्त करून त्यांनी या निवडणुकीच्या झकाझकीमध्ये पडायला नको होतं असं उगीच वाटत राहिलं. आपलं काय मत आहे? मला वाटते तुम्हालाही हा विचार पटेल. अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, आपलंही मत अवश्य नोंदवायला हरकत नाही. धन्यवाद.